लोकशाही विचाराचा बुलंद आवाज, लोक परिषद न्यूज.
जिल्हा परिषद सावंगी गट अठ्ठेचाळीस मधून आजीनाथ बाबूराव धामणे हे निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत, तर पंचायत समितीच्या पळशी गण पंच्याण्णव मधून निर्मला अंकुश पडसकर या निवडणुकीच्या रिंगणात उतरल्या आहेत. उज्ज्वल भविष्यासाठी भाजपला विजयी करण्याचे आवाहन आजीनाथ धामणे यांनी केले आहे. परिसरात विकासाचे प्रश्न सोडविण्यासाठी, दर्जेदार सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी, शासनाच्या विविध योजनांचा प्रभावी वापर करण्यासाठी पर्याय नाही. दर्जेदार रस्ते, पाणीपुरवठा, नाले, नागरी सुविधा, गुणवत्तापूर्ण शिक्षण व आरोग्य सेवा, प्रगत व आधुनिक शेती, उद्योग व्यवसायासाठी पोषक वातावरण या सर्व माध्यमातून आपला परिसर पुढे नेण्याचे स्वप्न असल्याचे आजीनाथ बाबूराव धामणे यांनी सांगितले. फुलंब्रीचे आमदार अनुराधाताई चव्हाण व माजी खासदार रावसाहेबदादा दानवे यांच्या मार्गदर्शनानुसार येथील भाजपचे पदाधिकारी कार्य करत असतात. त्यांच्या सूचनेनुसार प्रचारात भाजपने आघाडी घेतल्याचे दिसून येत आहे. जिल्हा परिषद सावंगी गट अठ्ठेचाळीस मधून आजीनाथ बाबूराव धामणे यांना तर पंचायत समितीच्या पळशी गण पंच्याण्णव मधून निर्मला अंकुश पडसकर यांना कमळ चिन्हासमोरील बटन क्रमांक एक दाबून प्रचंड बहुमतांनी विजयी करावे असे आवाहन त्यांनी केले.
आजपासून आपल्या प्रचाराला सुरुवात झालेली आहे.
आज अ, सावंगी जिल्हा परिषद गट आणि पळशी पंचायत समिती गण आणि सावंगी पंचायत समिती गण या प्रच- प्रचाराचं शुभारंभ आज पळशी येथून आदरणीय रावसाहेब दानवे दादा आणि आमचे आमदार अनुराधाताई चव्हाण यांच्या उपस्थितीत आज पार पडत आहे. आणि हा उत्साह भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्यामध्ये जोरात आहे. त्या अनुषंगाने आम्ही आता ही तयारी करून आता आम्ही कार्यालयाच्या उद्घाटनाकडे रवाना होतो.
तर आपलं कोणत्या विकास कामांना घेऊन आपण जनतेसमोर आले?
सर्वप्रथम विकास कामं, डेव्हलपमेंट तर भारतीय जनता पार्टी सगळीकडेच करते. तुम्ही पाहताय, रस्ते होत आहे, पाणी जलजीवन मिशन मधून गावागावात पाणी पोहोचतंय. पण आता ज्या वैयक्तिक लाभाच्या योजना आहे त्याच्यामध्ये आम्ही जास्त प्रमाणात भर देणार आहोत. भविष्यामध्ये एक एक लाभार्थी शोधून त्यांना त्यांचा लाभ मिळवून देण्याचं काम आम्ही या अं, भ- येणाऱ्या भविष्यकाळात करणार आहोत.
मतदारांना तुम्ही काय आवाहन करणार?
मतदारांना आवाहन करणार की कामाचा माणूस निवडा, कामाच्या माणसाला मतदान करा. जो तुमच्या कामाला येईल, अर्ध्या रात्री कामाला येईल अशा माणसाला निवडा आणि मत मतदान करा.
तर जसं पाहायला मिळत आहे की छत्रपती संभाजीनगरमध्ये तिकडे भाजपाने जे ते फार मोठी बाजी मारलेली आहे, याबद्दल काय सांगणार?
भाजपा देशात सत्तेत आहे, राज्यात सत्तेत आहे आणि भाजपावर एक लोकांचा विश्वास आहे, महिलांचा विश्वास आहे, लहान लहान मुलांचा भाजपावर विश्वास आहे. म्हणून आज भाजपाची ही घोडदौड सुरू आहे.
आपल्या परिसरात जसं पाहायला मिळतं सर, आपल्या मतदारसंघाचे रस्त्यांच्या वगैरे समस्या भरपूर आहेत लोकांच्या, याबद्दल आपण काय करणार?
ते समस्या नाहीये लोकांच्या, पण जे भारतीय जनता पार्टीने जिथे जिथे काम केलं मोठे मोठे कामं झाले, पण आता छोटे छोटे कामं, शेतकऱ्याच्या बांधावर ते रस्ते, गावागावातले छोटे छोटे रस्ते जे जिल्हा परिषदच्या अंतर्गत गेल्या इतके दिवसापासून आपल्याला माहिती की जिल्हा परिषद निवडणुका नाही झाल्या, तिथे सदस्य नाही तर प्रशासक राज होतं. आता ज्या वेळेला आपल्याला संधी भेटेल त्यावेळेला आपण जिथे जिथे लोकांना गरज पडेल तिथे उभा राहून ते विकास कामं करण्याचा प्रयत्न करू.
तर आपलं संपूर्ण नाव सांगावं, आपल्यासोबत कोण कोण आहे?
मी अजिनाथ बाबूराव धामणे आणि माझ्या सोबत आहे पळशी गणातून निर्मलाताई अंकुशराव पळसकर आणि सावंगी गणातून सुमनबाई पूनमचंद चव्हाण या उमेदवार आहेत. धन्यवाद.
येत्या सात तारखेला मतदानात.